17 डिसेंबर 1995, पश्चिम बंगालच्या पुरुलिया गावातले शेतकरी सकाळी शेतात कामासाठी निघाले होते. पण रस्त्यात त्यांना काही बॉक्स दिसले. ते बॉक्स जवळ गेले आणि पाहता तर काय?
What we are tracking in the Purulia arms drop case, the prime accused in the case, Kim Davy, will now be extradited to India.
Plane Karachi से होता हुआ बनारस में लैंड करता है और फिर पश्चिम बंगाल के ऊपर से उड़ान भरता हुआ थाईलैंड की ओर निकल जाता है। ये प्लेन भारतीय सीमा में क्यों आया था?
We are talking about the case that happened in 1995 where a large consignment of illegal arms were dropped in West Bengal's Purulia district. The
बॉक्समध्ये होते 300 AK-47 rifles, 1.5 lakh बंदुकीच्या गोळ्या, अर्धा डझन रॉकेट लॉन्चर्स, हँड ग्रेनेड्स, पिस्तुलं आणि नाईट विजन गॉगल्स. या हत्यारांनी छोटं मोठं युद्ध सहज लढलं जाऊ शकत होतं. हे पाहून लोकांमध्ये एकच गोंधळ उडाला. लोकांनी त्या बॉक्समधलं जे हाती लागलं ते घरी नेलं. मग पुढे काय झालं? हा जितका महत्वाचा प्रश्न आहे तितकाच महत्वाचा प्रश्न आहे, हे बॉक्स, या बंदुका तिथे टाकल्या कोणी होत्या? तर खरी गोष्ट अशी आहे की त्या रात्री पुरुलिया गावात AK-47 आणि या हत्यारांचा पाऊस पडला होता. नेमका कसा, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. पुरुलिया गावात इतकी हत्यारं सापडल्यानंतर सरकारने तातडीने एक स्पेशल टीम पुरुलिया गावात पाठवली. या टीमने लोकांनी घरी नेलेली हत्यारं जप्त केली. तपासणीत अधिकाऱ्यांना कळून चुकलं होतं की ही हत्यारं प्लेनमधून टाकली गेली होती. ही बातमी आता मीडियापर्यंत पोहोचली होती आणि सगळे एकच प्रश्न विचारत होते, इतकी हत्यारं पुरुलियावर कोणी आणि का टाकली? तर त्या रात्री एक विमान पुरुलियावरून खूप खालून उडालं होतं. कदाचित या विमानानेच ही हत्यारं टाकली असावी. तपास केला गेला आणि एक दिवस आधीचे फ्लाईट्स रेकॉर्ड्स तपासले गेले. त्यातून कळालं की लातवियाचं एक विमान जे कराचीहून टेक ऑफ झालं होतं ते वाराणसीला लँड झालं आणि मग पश्चिम बंगालच्या वरून उड्डाण करत थायलंडकडे निघून गेलं. पण ही हत्यारं याच विमानाने टाकली होती का, याचा कोणताही पुरावा नव्हता आणि संशय घेण्याचा ठोस कारणही नव्हतं. पण भारतीय हवाई हद्दीतून बाहेर पडल्यानंतर या विमानाने एक चूक केली आणि या चुकीमुळे भारतीय अधिकाऱ्यांना त्यांच्यावर संशय आला. चूक अशी होती की जेव्हा विमानाने भारतीय हवाई हद्दीत येण्याची परवानगी मागितली तेव्हा SOP नुसार पायलटने आपलं डेस्टिनेशन कंबोडिया सांगितलं, पण प्रत्यक्षात ते थायलंडला लँड झालं. काही दिवसांनंतर 22 डिसेंबर 1995ला थायलंडवरून परत येताना या विमानाने भारतीय हवाई हद्दीत येण्याची परवानगी मागितली. त्यांनी यावेळी डेस्टिनेशन लातविया सांगितलं. विमान भारतीय हवाई हद्दीत शिरताच भारतीय हवाई दलाच्या दोन MiG-21 fighter जेट्सनी त्यांना अडवलं आणि मुंबई विमानतळावर लँड करण्याचा आदेश दिला. हेच ते प्लेन होतं ज्यांनी पुरुलियावर हत्यारं टाकली होती. प्लेनमधून 6 जणांना अटक झाली. यात काही जण लातवियाचे नागरिक होते आणि एक ब्रिटिश, ज्याचं नाव होतं Peter Bleach. Bleach हत्यारांचा व्यापार करायचा. त्यानेच हे प्लेन विकत घेतलं होतं आणि हत्यारही त्यानेच पुरवली होती. या सर्वांशी एक माणूस जोडला होता, दीपक मणिकांत, एक भारतीय सिंगापुरियन नागरिक जो आनंद मार्गा नावाच्या एका आध्यात्मिक ऑर्गनायझेशनशी जोडलेला होता. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे जिथे हत्यारं टाकण्यात आली होती तिथेच काही अंतरावर आनंद मार्गा ऑर्गनायझेशनचं मेन ऑफिस होतं. पण हा माणूस पोलिसांच्या हाती आला नाही. विमानात आणखी एक जण होता जो मुंबई विमानतळावरून पळाला. त्याचं नाव होतं Kim Davy.
हा सगळ्या ऑपरेशनचा मास्टर माइंड होता. मुंबई विमानतळावर लँड झाल्यानंतर 45 मिनिटं विमानाच्या आजूबाजूला कोणतीही सुरक्षा यंत्रणा किंवा कर्मचारी आले नाही, तेव्हाच तो पळून गेला. हा Kim Davy गेल्या अनेक वर्षांपासून जगभरात कम्युनिटी बिल्डिंग प्रोजेक्ट्सवर काम करत होता. त्याने पुरुलिया जिल्ह्यात काही शेतीविषयक प्रोजेक्ट्सवरही काम केलं होतं. Peter Bleach जो हत्यारांचा व्यापार करत होता, तो हत्यारांचा डीलर दिसत असला तरी तो खरं तर ब्रिटिश गुप्तचर संस्था MI6चा अंडर कव्हर एजंट होता. त्याने आधीच MI5ला फोन करून सांगितलं होतं की Kim Davy नावाचा एक डॅनिश माणूस त्याच्याकडून हत्यारं खरेदी करायला आलाय. त्याला शंका होती की हत्यारं कदाचित एखाद्या दहशतवादी गटासाठी असावी. MI5ने त्याला सांगितलं, काहीही करू नको, जे चाललंय ते चालू दे. ब्लीचला वाटलं MI5 कदाचित ऑपरेशनची जास्त माहिती गोळा करत असेल, त्यामुळे त्याने डेव्हीशी पुन्हा भेट घेतली, हत्यारं दाखवली आणि डील पक्की केली. पण डेव्हीने एक अट घातली की ब्लीचला डिलिव्हरीसाठी त्याच्यासोबत यावं लागेल. ब्लीचला खात्री होती की भारतीय सुरक्षा यंत्रणा विमानाला पकडतील आणि MI5च्या मदतीने तो सहज सुटेल, पण तसं काहीच झालं नाही. ज्या रात्री विमान कराचीहून वाराणसीला गेलं तेव्हा सगळे रडार अचानक बंद पडले. वाराणसीला विमान लँड झालं, तिथे कोणतीच चौकशी झाली नाही आणि विमान तिथून सहज टेक ऑफ झालं. आता ब्लीचच्या मनात धडकी भरली. त्याला वाटत होतं बस आता संपलं, कधीही रॉकेट येऊन विमानाचे तुकडे होणार. पण डेव्ही अगदी शांत हसत बसला होता. त्याला याची काहीच भनक नव्हती. विमान पश्चिम बंगालवरून उडत होतं आणि पॅराशूटच्या साह्याने हत्यारं टाकली गेली. पण रात्रीच्या अंधारात पायलटकडून चूक झाली आणि हत्यारं चुकीच्या जागी टाकली गेली. ती थेट गावकऱ्यांच्या हाती लागली आणि इथूनच सगळा गोंधळ सुरू झाला. आता प्रश्न पडतो, ही हत्यारं नक्की कोणासाठी होती? डेव्हीने ब्लीचला सांगितलं होतं की हत्यारं आनंद मार्गा या आध्यात्मिक ऑर्गनायझेशनसाठी होती. हे ऑर्गनायझेशन जगभरात पसरलेलं होतं आणि बंगालच्या कम्युनिस्ट पक्षाशी त्यांची जुनी दुश्मनी होती. अनेकदा त्यांच्यात झटापटी झाल्या होत्या, ज्यात आनंद मार्गाचे काही लोक मारले गेले. डेव्हीचं म्हणणं होतं की आनंद मार्गीच्या अनुयायांना तो कम्युनिस्टांपासून संरक्षण करण्यासाठी हत्यारं देऊ इच्छित होता. त्याने ब्लीचला सांगितलं होतं की त्याने चीनमधून सोन्याची तस्करी करून ते भारतात विकलं होतं आणि त्या पैशातून तो आनंद मार्गींना मदत करत होता. डेव्हीच्या मते ही हत्यारं आनंद मार्गाच्या इमारतीजवळ टाकायची होती, पण चुकून ती दुसरीकडे पडली. डेव्हीनंतर एका मुलाखतीत सांगितलं की त्याला भारतातून पळण्यासाठी सरकारनेच मदत केली होती. डेव्हीने तर असंही म्हटलं की हे सगळं भारत सरकारच्या सांगण्यावरून झालं आणि याचा उद्देश होता बंगालची कम्युनिस्ट सरकार पाडणं. त्याच्या मते सरकारला हवं होतं की हत्यारं आनंद मार्गींच्या हाती लागावीत आणि त्यांनी कम्युनिस्टांविरुद्ध बंड करावा. पण डेव्हीच्या या दाव्यांवर कोणाचाच विश्वास बसला नाही. CBIने त्याचे सगळे आरोप फेटाळून लावले आणि सांगितलं की डेव्ही स्वतःला वाचवण्यासाठी ही सगळी कहाणी रचतोय. पण काही गोष्टी अशा होत्या ज्या या प्रकरणाला संशयास्पद बनवत होत्या. पहिली गोष्ट, कराचीहून विमान भारतीय हद्दीत इतक्या सहज कसं शिरलं? दुसरं, त्या रात्री सगळे रडार बंद कसे पडले? आणि तिसरं, इतक्या सुरक्षेच्या दरम्यान डेव्ही मुंबई विमानतळावरून कसा पळाला? तपासात एक खुलासा झाला होता, तो म्हणजे हत्यारांच्या पेट्यांवर बांगलादेशच्या एका लष्करी छावणीचं नाव होतं आणि काही कागदपत्रांवर बांगलादेशी लष्कराचे मेजर जनरल मोहम्मद अली भुईयांची स्वाक्षरी होती. पण बांगलादेश सरकारने हे सगळं बनावट असल्याचं सांगितलं. या प्रकरणात Peter Bleach आणि त्याच्या 5 सहकाऱ्यांना भारताविरुद्ध कट रचल्याबद्दल जन्मठेपेची शिक्षा झाली होती. पण गंमत म्हणजे हे सगळे एक एक करून सुटले.
2000 साली रशियाचे प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन यांच्या विनंतीवरून त्या 5 लातवियाच्या क्रू मेंबर्सना रशियन नागरिकत्व देण्यात आलं आणि त्यांना माफी मिळाली. मग 2004 साली पीटर ब्लिचलाही राष्ट्रपतींकडून माफी मिळाली. नंतर MI5च्या माजी एजंट ॲनी मेशॉनने खुलासा केला की Peter Bleach खरं तर MI6 साठी काम करत होता आणि अशा गुप्त मिशन्सवर त्याला पाठवलं जायचं. Kim Davy मात्र डेन्मार्कमध्ये सुरक्षित आहे. डॅनिश कोर्टाने त्याला भारतात प्रत्यार्पण करण्यास नकार दिला. आज इतक्या वर्षांनंतरही हे प्रकरण गूढ आहे. ही हत्यारं खरंच कोणासाठी होती? यामागे कोण होतं? Kim Davy हा खरा मास्टरमाइंड होता की तो फक्त एक मोहरा होता? आणि सर्वात मोठा प्रश्न, भारतीय यंत्रणांना या सगळ्याची माहिती होती का? या प्रश्नांची उत्तरं आजही मिळालेली नाही. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.